मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या युट्यूब व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय भेदभाव, डिस्क्रिमिनेशन. आता भेदभावाच्या कायदेशीर व्याख्येचं जर सरळ सरळ वर्णन करायचं झालं तर जेव्हा एखाद्या व्यक्तीला प्रतिकूल वागणूक दिली जाते किंवा एखाद्या व्यक्तीच्या प्रतिष्ठेचं उल्लंघन केलं जातं आणि ते कशावरती, तर बाई त्याचा जर त्याचा वंश असेल, लिंग असेल, वय असेल, वर्ग असेल, धर्म असेल किंवा लैंगिक प्रवृत्ती असेल, या कुठच्याही गोष्टीमुळे त्याला भेदभाव त्याच्या विरुद्ध केला गेला असेल तर भेदभाव म्हणजे त्याला डावललं गेलं असेल, त्याला खाली दाबलं गेलं असेल तर तो त्याचा भेदभाव मानला जाऊ शकतो. भेदभाव ही लोकांमधील गट, वर्ग किंवा इतर श्रेणींवर आधारित अयोग्य किंवा पूर्वग्रह दूषित भेद करण्याची एक प्रक्रिया आहे, ज्याच्यात ते संबंधित लोक इकडचे आणि संबंधित लोक तिकडचे हे नक्की असतं. म्हणजे छळणारे आणि छळून घेणारे दोन्ही गोष्टी असतात. भेदभावामुळे सामान्यतः वांशिक, लिंग किंवा धार्मिक श्रेण्यांवर आधारित समजल्या जाणाऱ्या स्थितींच्या आधारावर अन्याय झालेले अनेक वर्ष अन्याय झालेल्या वागणुकी काही गटांवरती मिळाल्या. आणि असं नाही की काही विशिष्ट देश, अनेक देशांमध्ये अनेक देशांमध्ये एका गटातील सदस्यांनी दुसऱ्या गटाच्या सदस्यांना काही त्यांना असलेल्या उपलब्ध असलेल्या संधीच काढून घेतल्या, विशेष अधिकाऱ्यांपासून वंचित करून ठेवलेले आणि त्यांच्या त्यांच्याच गटातल्या लोकांना संधी मिळत गेल्याने ते वर चढ आणि खालचे खालचेच राहतात. असं जेव्हा तो प्रकार होतो तेव्हा तो एक भेदभाव होतो निर्माण. आणि भेदभावपूर्ण परंपरा, धोरणे, कल्पना, प्रथा आणि कायदे जगाच्या सर्व भागांमध्ये अनेक देश आणि संस्थांमध्ये, ज्या देशांमध्ये आहे ते देश त्या भेदभावाचा त्यांच्या त्यांच्या परीने त्याचा निषेध करतात, त्यांनी कायदे तयार केले. काही ठिकाणी तर भेदभावामुळे वर्तमान काळामध्ये भूतकाळात ज्यांना याकरता बळी पडलेले आहेत अशा लोकांच्या बाजूने त्यांना निवारण करण्याकरता विविध कोटा सिस्टीम लागू करून त्यांना एक प्रकारचं प्रतिउत्तर उपाय दिल्या गेल्यासारखं दाखवलं. मी आता भारतातच बोलायचं झालं तर अनेक अशा जाती जमाती आहेत की ज्या अनेक वर्ष त्यांना असं दाबून ठेवल्यासारखं झालं. मग अनुसूचित जाती आहेत, अनुसूचित जमाती आहेत किंवा भटक्या विमुक्ती जाती आहेत. एवढंच काय, ज्यांना आपण म्हणतो हे एक वेगळा क्लास झाला, इतर मागासवर्गीय किंवा आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय असे विविध प्रकारचे वर्ग आणि या वर्गांना सवलती दिल्या जातात की जेणेकरून त्यांच्यावर आतापर्यंत भेदभाव झालाय ना, तर त्यांना बाकीच्या लोकांच्या इतपत ते एक वर यावे म्हणून भेदभाव टाळण्याकरता कोटा सिस्टीम केली गेली आहे. अनेक वेळा ही कोटा सिस्टीम फक्त दहा वर्षाकरता होती, ती वाढत वाढत आजही कोटा सिस्टीम आहे. त्यामुळे इतर जे काय म्हणतात जनरल कॅटेगरीतले ते आज अनेक वेळा असं लक्षात येतं की भारत सोडून दुसरीकडे निघून जातात, त्याला ब्रेन ड्रेन म्हणतो आपण. त्यामुळे हे अनेकदा वादातला भाग आहे की हा उलट भेदभाव म्हटला जातो की जे हुशार आहेत त्यांना उलट भेदभावाला प्रतिकूलतेला सामान्य सामना करावा लागतो, पण भेदभाव हा शेवटी भेदभाव. तेव्हा आजचा विषयचा जीवच तेवढा होता की बाबा भेदभाव कशाला म्हणतात, डिस्क्रिमिनेशन कशाला म्हणतात या संदर्भात होता. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. विषय क्लिष्ट आहे, विषय मधमाशीच्या पोळ्यावर दगड मारल्यासारखा आहे नक्की आहे, म्हणून मी इथेच थांबतो. धन्यवाद.